तर हाय सर्व, बघा हे काय म्हणते, नुसतं व्हिडिओ व्हिडिओ चालले. हे बुट्टा तर लय बोलायला लागले बाई, काय करावा.
विलो विलो.
बघ कसं बोलते. काय
नाही.
काय बोल बोल,
नाही म्हणणार.
काय नाही बोलणार. आणि मला म्हणते नुसतं व्हिडिओ व्हिडिओ. तर चला आता स्वयंपाक करायचा आहे. भाजीला आणायला गेले तर आत्ताशी एवढ्या उशिरा. अरे बापरे, लाईटच बंद केली मी, फॅन बंद करायचं तर. तर भाजीला आणायला गेलेत आणि आत्ता वाजलेत आठ. तर दळण पण नव्हतं आणि दळण पण ठेवायला गेलेत दळणाकडे, त्यांच्याकडेच काम आहे सध्या तरी, मी त्यांना देते काम. काहीतरी काम तर केलं पाहिजे की नाही, बरोबर आहे का नाही? तर चला, मगाच्या सकाळी व्हिडिओ जो पोस्ट केला घराचा व्हिडिओ, जर भरभरून प्रेम दिलं, प्रतिसाद दिला तर तुम्हाला मनापासून धन्यवाद. खूप साऱ्या कमेंट होत्या, कुठं घेतलं, काय घेतलं, कितीला घेतलं, तर त्याचा पण व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ येईल. तर बघा, तर कुणाला घ्यायचंच असेल तर इंस्टाग्रामवर मेसेज करा जर कुणाला घ्यायचं असेल तर. म्हणजे कसं आहे, मुंबईसारख्या ठिकाणी आपण
Excuse me.
कोणत्या पण बिल्डरला आपण हे करू शकत नाही, विश्वास ठेवू शकत नाही, तुम्हाला माहिती आहे. मग त्याच्यामुळं सगळं बघून वगैरे आता आम्ही घेतल्या म्हटल्यानंतर कुणाला पण इच्छा वाटत असेल आम्ही पण घ्यावं म्हणून, आणि आपण पटकन त्या समोरच्या व्यक्तीकडे आपण विश्वास ठेवू शकत नाही. तर पाहिजे असेल तर सांगा, इंस्टाग्राम I डीवर मेसेज करा प्रांजल शिंदे या नावाने, तुम्हाला सर्व डिटेल्स भेटतील. तर चला, तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची मला बरं का. तर प्रांजू, तर एक गोष्ट शेअर करायची तुम्हाला, तर त्याच्यामुळे म्हटलं व्हिडिओ काढावा हा. तर शेअर अशी आहे की आता तुम्हाला माहिती मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगत असते, तर ही गोष्ट पण तुम्हाला हे करावी, सांगावी अशी वाटली. तर प्रत्येक मुलीचं तसंच असते. तुला म्हटलं ना वाजू नको, ती हटकून वाजवते बरं का. मी बोलणार नाही मग तुझ्यासोबत मगाशी सारखं. अहो काय केलं, सकाळी मी तिला सोडवताना नेत असते, कारण की पावसात नेते म्हटल्यानंतर म्हणजे नाही का सगळं. थांबा एक मिनिट, याला सांगते, माझा डोस देते. तर जाऊ द्या, मी जाते किचनमध्ये स्वयंपाक करता करता. तर स्वयंपाक पण करायचा आहे मला. मोबाईल लावते इथं मी. तर पप्पांना मी मगापासून फोन लावते पण ते काय उचला नाही. तिथं काहीच कसं तरी दिसायला लागलं, तिथे तर लईच काळं दिसायला लागलं. आता वाजू नको. तर आता कसं असतं, प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाला वाटत असतं, आता यांचंच नाही, प्रत्येक म्हणजे माणसांचं कसं असतं, प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला कोणीतरी हेल्प करावी, कोणीतरी मदत करावी. मदत म्हणजे आता घराला प्रत्येकाला कमी पडतात, असं नाही की एवढं म्हणजे कुणाला पण मदतीची गरज असते ऐन वेळेस.
मी पागल.
तर कुणाला पण वाटतं आता प्रांजलचे फोटो काढायला गेले तीनच. कुणाला ग उघडच आहे.
पप्पा कुठे गेले?
आणले फोटो. अगं माझ्या बाबूने ग भाजी दरवाजाला होता
अरे थांब ना, पप्पा खाली गेले.
दा बाबू कपडे काढ काढा
मम्मी मम्मी ए मम्मी मम्मी.
फोटो दाखव. अरे वा मस्त चालले माझ्या प्रांजूचे फोटो. बघा दिसतंय का छान? हा मस्त आले.
दीदी तू एकटी आली? हा, मी एकटी झाली.
हा जा ठेवून दे आता. डायरीला पण चिपकू आपण. हा जा हे चिप्स खा तिकडे जाऊन बेडमध्ये दोघी जण.
एकटी सुंदर.
हे बघ अशी बडबड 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 बडबड. तुम्ही परत म्हणता लय बडबड करते, पण हे बघा हे आता व्हिडिओ चालू केला महत्वाच्या गोष्टीवर असं.
मग कुठे ठेवले?
तर चला लवकर स्वयंपाकाला लागावं लागत नाही तर म्हणते यांनी हिने अजून काहीच नाही बनवलं. पण करणार काय, पीठच नव्हतं, पाऊस चालू होता. यांना म्हटलं होतं कालच दळून आणा, पण काल गेल्या नाही, काल केला कंटाळा, पण आज जावंच लागा. आज तर लय पाऊस आहे भयंकर. तर मी जाऊन द्या मेन विषयावर बोलते. तर कुणाला तरी पण वाटतं आणि मग तसंच त्यांना पण म्हणजे वाटलं की माझ्या माहेरच्या लोकांना वगैरे नाही का एक हेल्प म्हणून. आता आपण हेल्प म्हणून काही आपण कोणी फ्रीमध्ये पैसे वाटायला बसलेले नाही, आपल्याला त्यांना ते रिटर्नच द्यायचे असतात, कधी ना कधी रिटर्न द्यायचे असतात. पण ऐन वेळेस मदतीला आपण म्हणत असतो की द्यावं, आपण त्यांचे परत वापस देऊया. तर तर तुम्हाला खरं सांगते तर हां काढा, व्हेरी गुड, घड्या घालून ठेव कपड्याच्या. तर पप्पांनी तुम्हाला तरी सांगते, पप्पांनी म्हणजे पप्पांनी तुम्हाला माहिती पप्पा गावाला असतात म्हणून काही त्यांच्याकडचं कुठून तर पैसे येत नाही. आणि माझी अशी इच्छा आहे, मी मला ना असं वाटतं मी त्यांना मदत करावी, त्यांनी मला मदत नाही करावी. मला जेवढं होईल म्हणजे मी त्यांना आयुष्यात आत्तापर्यंत कधीही एक रुपयाचं त्यांना मी मागितलं नाही. मला एक रुप म्हणजे मला पैशाची अडचण आहे वगैरे मला मदत करा, आयुष्यात मी नाही मागितले. म्हणजे मी जसं लग्नाच्या अगोदरपासून पण मम्मीला कधीच मी पैसे नव्हते मागत, पप्पांना नव्हते मागत, कधीच नाही. मी आजपर्यंत कुणालाच एक रुपया पण नाही मागितला की मला मदत आहे पैशाची आणि मला तो पाहिजे असं इमर्जन्सी कामासाठी. आत्तापर्यंत मी कुणालाच नाही मागितलं, खरंच नाही मागितलं. आणि मला मागायला आवडत नाही, खरंच नाही आवडत मला. मा कधीतरी इमर्जन्सी असेल समजा अकाउंटवर पैसे नसेल तर मग मी ताईंना म्हणते तुम्ही फोनपेवर मला टाका, मी तुम्हाला कॅश देते, असं असतंय माझं.
चल तुला प्लेट देते.
पण असं इमर्जन्सी आणि माझी तर अजिबात इच्छा नव्हती की माझ्या घरच्यांकडनं मला मदत व्हावी म्हणून, खरंच नव्हती. आणि मग हा माझ्या ह्यांचा फोन आलाय गड्या मला. माझी अशी इच्छा असते की त्यांना मी मदत करावी. मला कधीच नाही आवडत की त्यांनी मला, कारण त्यांची परिस्थिती त्याची कुरकुरा खाल्ला बोबडी वळणार, परिस्थिती तशी नाही. पण तरी पण तुम्हाला सांगते, पप्पांनी मला म्हणजे त्यांच्या ओळखीच्या थ्रू मला त्यांनी लई नाही, दहा हजाराची मदत केली. कारण पप्पा तिकडे गावाला नाही, काही नाही, शेतीचं पण त्यांचं एवढं आत्तामध्ये नुकसान झालं, तरी पण माझ्या म्हणजे मी मी मागितलीच नाही, मागितलीच नाही, पण ते बोलले तुला देतो. कारण मला मागूच नाही वाटत, खरंच नाही मागू वाटत, खरंच नाही. माझा स्वभाव तसा अजिबात नाही आहे. मला स्वतःहून असं नाही की मी लय अडचण येते मला. आणि ह्यांचा स्वभाव पण तसंच नाही, ह्यांचा स्वभाव पण अजिबात तसा नाही की मला कुणीतरी मदत करावं. पण अडचणीच्या वेळेस आपण मागतोच, खरंच मागतो. आणि यावेळेस कसं झालं म्हणजे कसं ह्यांचे जे पैसे भेटणार होते ते आले नाही, जरा लेट झाले, तर येतील ते. आणि मग आपण सगळी प्रोसेस पण केली होती, त्याच्यामुळे कुठेतरी दोन तीन पैसे रुपये रुपये नाही लाखभर कमी पडले, रुपये नाही म्हणता यायचे. आणि मग ते मदत थोडी थोडी आपलं काय करून सेविंग, माझी सेविंग काही सोनं नाणं ते करून आपले आता सगळी प्रोसेस झालेली आहे, सगळं झालं, ओके डन झाले. त्यासाठी म्हटलं एक व्हिडिओ काढावा, कारण बँकेचे प्रोसेस वगैरे भरपूर प्रमाणात असते, तर ते सगळं आता ओकेमध्ये झाले. बाकी सगळं कसं ओकेमध्ये आपलं दोन ज्यांनी ज्यांनी मदत केली खरंच त्यांच्या मनापासून thank you. कारण ऐनवेळेस मदतीला ज्यावेळेस आपण नाही का मदतीला धावून येते त्यांचंच आपल्याला आभार मानलं पाहिजे. तर खरंच भारी वाटलं, पप्पांनी थोडीशी मदत केली आणि झालं आपलं सर्व क्लिअर झालं. यांचं जे कर्ज होतं अकाउंट म्हणजे पर्सनली त्यांचं घेतलेलं मध्ये ते पण आज क्लिअर केलं, सगळं व्यवस्थित झालं. अशी गोष्ट झाली. तर तुम्हाला तर माहिती आहे आपलं आता सोनं नाणं सर्व गेलेलं आहे. असो आता भेटेल ते एक दोन महिन्यात पण भेटन. आणि मग माझं पेमेंट वगैरे आलं तर थोडं थोडं आपलं काहीतरी, त्याच्यामुळं मी काय करते दोन दोन व्हिडिओ पोस्ट करते, कारण आपल्याला जे गेले ते तर कमवावं लागेल. मी जर घाळ बसले व्हिडिओच नाही पोस्ट केले तर कोण देणार आहे आपल्याला फुकट, तरी कोण देणार का? जर यूट्यूब तरी मला प-, फ्रीमध्ये पेमेंट दे का, तू व्हिडिओ नाही पोस्ट करत आणि तुला आता फ्रीमध्ये पेमेंट देतो. आपण मेहनत घेऊन तर पण काम असतो, त्याला कष्ट आहेत. आणि त्याच्यामुळं म्हटलं आता आपले दोन दोन तरी व्हिडिओ गेले पाहिजेत. तर असंच सपोर्ट करा, असंच प्रेम राहू द्या, कारण सोपी गोष्ट नाही घर घेणं म्हणजे लय अवघड आहे. पण ते सर्व स्वामींच्या इच्छा. तुम्हाला आता माहिती आहे, रिक्षामध्ये पण स्वामी सोबतीलाच होते. मला ते लय आश्चर्य वाटलं की नाही का प्रत्येक क्षणाला गाडीवर मी जेव्हा रिक्षात बसले होते तेव्हा पण प्रत्येक गाडीच्या पाठीमागं मला ते स्वामी दिसत चालले होते. त्यावेळेस प्रत्येक क्षणी माझे भिवू नकोस, तुझ्या पाठीशी आहे. आणि रिक्षात पण मला दिसले आणि मला लय भारी वाटलं. आणि आता झालं, स्वामींचा आशीर्वाद, मम्मा देवीची कृपा या. आणि सगळेजण म्हणतात तू गौतम बुद्धांचं नाव वगैरे लिहित हे नाही करत ते नाही करत असं तसं भरपूर साऱ्या कमेंट असतात. तर नवीन घरात गेलं आपण आताच नाही सांगणार मी, त्यावेळेस बघल तेव्हा, कारण आता तोंड वासून नाही ठेवणार मी. तर जाऊ द्या, आता झालंय आता सगळं आता तर पुढं पुढं खरं टेन्शन आहे. ह्या टेन्शनातून आम्ही फ्री झालो. पुढं प्रचंड प्रमाणात टेन्शन आहे, सांगूच शकत नाही. तर पुढं कसं टेन्शन आहे तुम्हाला सांगते. आता सांगा, बांधकाम अजून झाले, बांधकाम पूर्ण झाले, पण लिफ्टचं काम बाकी आणि लाईटिंग फिटिंग वगैरे काय असेल त्याला अजून किती महिने जातील सांगता येत नाही. आता पुढच्या महिन्यापासून का कधी असा हप्ता चालू होईल घराचा, बरोबर आहे का नाही? आणि आता हे भाडं, बँकेचा हप्ता, बापरे बापरे बापरे. जाऊ द्या, अवघड रस्त्यातून मार्ग निघते, जाऊ द्या कसं होईल तसं. तर चला, व्हिडिओला असंच सपोर्ट राहू द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन छान व्हिडिओमध्ये. आणि कितीला घेतलं, काय घेतलं, कोणाच्या नावावर आहे तुम्हाला नक्की सांगन. रोजच्या रोज दोन व्हिडिओ पोस्ट करत राहीन. तर चला, बाय बाय.